shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. आईच्या पेन्शनचे पैसे मागितल्याचा राग आल्याने भावाने शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केल्याची घटना मंगळवारी दुपारी नागापूर शिवारात घडली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशोक विठोबा साठे व राजू अशोक साठे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहे. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल दुधाळ करत आहेत. नगर शहरातील उच्चभ्रू वसाहत असलेल्या बुरुडगाव रस्त्यावरील चंदन इस्टेट, विनायक नगर आणि शिल्पा गार्डन यामध्ये असलेली साडेबारा एकर जमीन मूळ मालकाला देण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या निर्णयावरून नगर विभागाचे उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये या क्षेत्राची मोजणी करून हद्द दर्शविणाऱ्या ठिकाणी मार्किंग केली आहे. प्रेमासाठी काही आणि कोणत्याही थराला जाण्याची तयारी अनेकांची असते. एकमेकांसाठी जीवही द्यायला मागे पुढे न पाहण्याची तयारी असते. मात्र काहींना याच नात्यामुळे मनस्तापही सहन करावा लागतो. नगरमध्ये राहणाऱ्या महिलेला प्रेम प्रकरण चांगलंच महागात पडलं आहे. विश्वासाने ठेवायला दिलेले दागिने दुचाकी घेऊन प्रियकराने पोबारा केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांना प्रियकरासह त्याच्या मित्रावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या सावेडी प्रभागात कार्यालयाला आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी अचानक भेट देऊन झाडाझडती घेतली. कर्मचाऱ्यांच्या वर्कशीटची त्यांनी तपासणी करीत कर्मचाऱ्यांची हजेरी घेतली. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी सावेडी प्रभाग कार्यालयाची पाहणी केली असता ठिकठिकाणी अस्वच्छता दिसली. त्यामुळे त्यांनी प्रभाग अधिकाऱ्यांना नोटीस काढण्यात यावी, तसेच सर्व कर्मचाऱ्यांनी सात वाजता कार्यालयात उपस्थित राहून स्वच्छता मोहीम राबवावी असा आदेश दिला आहे. लग्नास नकार दिल्याने बत्तीस वर्षीय महिलेचा विनयभंग व शिवीगाळ केल्याची घटना बुधवारी केडगाव भागात घडली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल फिर्यादीवरून संतोष कोकाटे याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. कोकाटे यांनी फिर्यादीशी गैरवर्तन करून विनयभंग केला, तसेच लग्नास नकार दिल्याचा राग आल्याने कोकाटे फिर्यादीला म्हणाला की माझ्याशी लग्न केले नाही तर तुला आई वडिलांना, भावाला व मुलीला मारून टाकील अशी धमकी दिली असे फिर्यादीत म्हटलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.